अबे लावता येते का नाही बे? आणि इकडं.
अबे आण मच्छीला पाहू ना अन बापाले तू काही शिकू नको.
आता जुडणार.
जुळलं ना भाऊ?
अबे त्या चपलीची गोष्ट कोण करताय बे? त्या कार्याची आणि भावनेची लग्नाची गोष्ट चालू होती ना, काल तुनच ऐकलं होतं ना?
अबे तर मग एवढं टेन्शन कायला घ्यायला लागते? जैसे ज्याचे कर्म तैसे फळ दे ईश्वर.
बाप्पा बाप्पा, एवढ्या साजऱ्या गोष्टी ते पण तुझ्याच उतरातून. सोबत नाही यार. बंट्या बे बंट्या.
अबे अबे हा असा धावत आला ना तर मला धडधड सुटते.
बंटी दादा, बंटी दादा, पाहुण्याच्या घरचा पाहुणा गेला.
ए काय
ते गाईट बस स्टँडवर उभा आहे.
बाल्या, काल कोणीतरी लय थोत उडवत रे.
हो ना भाऊ, आता त्याचे पंख तुटलेले आहे आणि आता तो बस स्टँडवर आहे. <laughs>
कसं आहे, जावई सासराच्या घरी जास्त दिवस थांबत नाही. तसं बी सून बनून तर मायाच घरी येणार आहे ना.
हे जे तुम्ही मामाचे पोरं आहे ना, ते मामाच्या पोरीला फक्त बायको म्हणू शकता, बनू नाही शकत. <laughs>
ते तर वेळच सांगन की भावना कोणाची होते तर.
वेळ हे सांगते की आता गाडीची वेळ झालेली आहे, आता वेळ न लावता तू त्या गावाकडे वळून जा. चल लग्नात भेटू आता माया.
<laughs> काराचं दोन पाण्याला होतं. मी काय म्हणतो बंट्या, गाडी नावी करासाठी आलेलं गिऱ्हाईक वापस तर गेलं.
बस, अजून दुसरा गिऱ्हाईक याच्या पहिले तू गाडी नावावर करून घे.
बरोबर.
Thank you sir.
तुला पाहून मला माझं बालपण आठवलं. माझ्या बाबांची इच्छा होती मी CA व्हावं. जर त्यांनी मला चान्स दिला नसता तर मी आज पोलीस नसतो. आणि तसं पण मला या मुलाचा बालपण हिसकाचा कोणताच हक्क नाही.
सर, तुम्ही सामान्य व्यक्तीसाठी जे कार्य करता त्या कार्यासमोर हे कार्य काहीच नाही.
आमचं कामच आहे लोकांना चोरांपासून वाचून ठेवणं.
पण सर, तुम्ही आज एका चोराला माणूस बनण्याची संधी दिली आणि एका मोठ्या भावाला त्याचा लहान भाऊ.
मी तर जेवढं माझ्याकडून झालं तेवढंच केलं. खरा मित्र तर तू आहे. सर्व मित्र तुझ्यासारखे असावे. चल मी येतो.
धन्यवाद भावा.
हे नकली गोष्ट आपल्याला पटत नाही. धन्यवाद फिन्यवाद. दोस्त आहे ना, मग आपण जीव लावतो.
घे मग खर्रा खा.
अबे तुले बोट दिला, तू तर हात घेऊन राहिला. तुले जीव देतो म्हटलं, तू तर खरंच माझी घेऊन राहिला. अबे सोडून दे खर्रा खा ना.
एक टाइम जेवण सोडीन भावा, पण खर्रा नाही.
अबे तुला मरायचंच आहे ना, तर देशासाठी मर ना. खर्रा खाऊन कॅन्सर होऊन मरण्यापेक्षा चाल.
अरे पण जेवला का?
नाही भाऊ.
काऊन भूक नाही लागली?
भूक तर लागली ना भाऊ.
कर ना जेवण.
जेवलो ना भाऊ दुपारी.
बापरे, दुपारी. मग रात्री काय करतोस तू?
भाऊ रात्री तर मी झोपतो.
जेवतो कधी?
दुपारी.
मग तुला रात्री भूक नाही लागत का?
लागते ना भाऊ.
कर ना मग जेवण.
आता तर सांगितलं यार, दुपारी जेवलो म्हणून.
यार त्या पायी माया जेवण उतरलं, चाललो मी जेवाले.
जाय ना मग इथून, इथं काय थांबला?
अबे आता मला समजत नाही गाडी नावावर कशी करू.
अभि तुला गाडीच नावावर करायची आहे ना, तर तू एक काम कर, तू RTO ऑफिसमध्ये जा. RTO समोर नॅशनल PUC नावाचं एक दुकान आहे, तिथून TO shirt घे आणि प्रशांत भाऊ जिथे तिथे साईन करायला लावा तिथे तिथे साईन कर, झाली गाडी नावावर.
अबे मी त्या गाडीची गोष्ट नाही करताय, मी तिची गोष्ट करताय. ते मला पटन का नाही बे?
अबे पटन का नाही पटन तू याचा विचार नको करू. अबे हात जर विचार परशाने केला असता तर तिला अर्ची पटली नसती.
अबे पण त्याले पण शेवट तिच्या भावानच मारला ना.
प्रेम करून जे अमर झाले त्यांचा विचार, जसं लैला मजनू.
अबे ती तर 2च दिवसात मेले.
अबे या तू का नुसतं मराच्याच गोष्टी करते का अबे? जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो.
अबे मी भेट नाही आहो, मी चांगल्या वेळेची वाट पाहत आहो.
चांगला वेळ कधीच येत नाही भाऊ, वेळ हा आणा लागतो. आणि वेळेची वाट पाहत राहशील तर तिचं येऊन घेऊन पण चालला जाईन. तू राहशील तिच्या लेकराचा झुला हलवत, जो बाळा जो जो रे जो जो बाळा.
अबे झुला तर हलवाचा आहे, पण तिच्या लेकराचा बाप म्हणून.
अबे भाऊ मगांपासून आम्ही तुला तेच तर सांगू राहिलो का उरकून टाक लग्न.
बे पहिले पटवा तर लागन ना, पटवासाठी काय करू ते सांग.
अबे तर मग त्या ड्रेसिंग सेन्स बदलो ना.
सांगत पण कोणा पाय ना. पण झोल्या मला एक सांग, तू असे झोले कपडे काऊन घालत?
आई मला एवढे झोले झोले कपडे काऊन घालून देते? मला सगळेजण झोल्या म्हणते.
तुझ्या बाबाची आखरी निशाणी म्हणून हेच कपडे आहे. हे घालण्यात काय लाज करायची?
आज बाबाची डेथ होऊन 15 वर्ष झाली, पण त्यांचे कपडे अंगात असण्याचा खंत कधी वाटला नाही. मला असं वाटतं बाबा नेहमी माझ्यासोबत आहे.
चांगले कपडे घातल्याने माणूस चांगला दिसू शकतो, माणसाचं मन स्वभाव चांगला होत नाही. आणि तसं पण मला साधं राहायला आवडतं, आणि मी जसा हाव तसंच तिनं मला स्वीकारलं पण.
अबे बंट्या, पण तुम्ही एवढ्या सकाळी आम्हाला वावरात काऊन आणलं?
अच्छा तो ये बात है क्या?
तुझे बाबा हा सुट्टीच्या दिवशी वावरात येतात का ग? अगं आज पेरणी आहे ना, म्हणून आलो त्यांच्यासाठी डब्बा नेऊन द्यायला. काय हो भावना, आपल्या माग मग इथं पण आले. अगं त्यांचं काही काम असेल ना म्हणून ते आले असेल इथं. काय काय ते काय कसं पाहू राहिलं माझं.
चला ना तिच्या पाठीमागं चला.
बंट्या, हेच वेळ आहे बोलण्याची, गल्लीत कोणीच नाही, जा जाऊन बोल.
अबे पण कसं जाऊ बे?
पाया ना, तुमच्या दोघांचं जर जुळलं मला बी थोडासा हातभार लागेल ना. कोमलचा आणि माया
अबे तू माया जुडणीची पाहताय का तुया बे?
दोघांचं पण.
भावना हे पाय आपल्या मागोमागच येऊ राहिली, यांचं काहीतरी कर बाई तू.
बंट्या, लाव छातीले माती आणि जा जाऊन बोल.
अबे भावनाला आवाज द्यायचा होता, कोमलले नाही.
अबे चुकून हात लागला.
चुकून नाही, जाणून गेलं तू ना.
अबे बाल्या, अबे बाल्या थांब.
वहिनीच्या आठवणीत आहे का? हा?
नाही नाही नाही.
अबे काय लिहित आहे, चिठ्ठी द्यायचा विचार आहे का?
हा, अभि इथं जमाना बदलू राहिला आणि तू अजूनही चिठ्ठीवरच लिहू राहिला. अभि इन्स्टावर फॉलो कर, व्हॉट्सअपवर मेसेज कर, मग पाय मज्जा.
अबे खरी मजा तर तिने समोरून व्हॉट्सअप नंबर देण्यात आहे.
अबे काय लिहिलं बी चिठ्ठीत?
तुले काय सांगू, त्यासाठी थोडी लिहित आहे चिठ्ठी. उद्या ही चिठ्ठी मी तिले देईन. माय मनातलं प्रेम शब्दाच्या रूपात व्यक्त करेन.
अबे बंट्या, वहिनी एकटीच आहे, दे चिठ्ठी दे.
डायरेक्ट फेकू का?
नको, डायरेक्ट फेकून नको मारू. डायरेक्ट फेकून मारशील तर तुझी वाट लागा. एक काम कर, असा गोळा कर आणि फेकून मार.
अबे पण मा निशाणा चांगला नाही.
आण मग इकडं. त्या भावाचा निशाणा लय खतरनाक आहे. त्या भावानं अशा चिमण्या लय पटकले.
बे झोले पाहिजो, पण ही चिमणी भाऊची होय.
ठीक आहे.
चा खड्ड्यात. आता पुऱ्या गावात तुझ्या पिशार निघते.
अबे हे काय केलं तू ना?
ह्यावेळेस वाचला बंट्या तू, हरवेळेस तुला जीवनदान नाही भेटन.
लय झालं आता. आता डायरेक्ट फेस टू फेस बोलणार. उद्या सकाळी मंदिरात.
काय बी उद्या मंदिरात?
काऊन तुला माहित नाही, दर गुरुवारी भावना मंदिरात येते ना.
हो का, चाल.
हे देवा, आजपर्यंत मी जेवढे पण चांगले कर्म केलेस त्याचं फळ म्हणून मला हीच पोरगी दे. कृपा कर रे देवा, हीच पोरगी दे. भावना, मला तुझ्याशी बोलायचं आहे.
ए भावना, चल चल इथून. कोमल थांब थोडी.
तू मला ओळखत नसेल, पण मी तुला रोज पाहतो.
कोण बोललं मी तुला ओळखत नाही म्हणून? कॉलेज टाइमला ज्या डुग्ग्यामागे तू लटकून उभा राहायचा ना, त्या डुग्ग्यामध्ये मी पण बसून राहायची. मिस्टर अनिकेत सोनटक्के.
आता इतकं सगळं माहीतच आहे, तर आणखी एक गोष्ट माहीत करून घे.
कोणती?
मला तो खूप आवडतो. मला माहिती आहे मी चांगला मुलगा नाही, पण तुला नेहमी आनंदात ठेवणार.
कोण बोललं तू चांगला मुलगा नाही म्हणून? मित्राच्या भावाला पोलीस स्टेशन मधून सोडून दिलं ना.
भावना, तुझा नंबर दे ना.
चल कोमल. 76753712. मेसेज नको करू, बाबाचा नंबर.
काय बोलली ती? I love you to म्हटलं का?
अबे का बॉलिवूडचा पिक्चर हा, रिअल लाईफ आहे ना. नंबर दिला तिनं.
फक्त नंबर दिला ती ना.
आता ती मग व्हॉट्सअपवर आली, नंतर ती माझ्या घरी येईल, आईची सून बनून.
चाल मग एवढ्याच गोष्टीवर पार्टी दे.
काय विषय आहे का बाबा, चाल.